नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजची अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी आहे, अतिशय कामाची बातमी आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली असेल आणि याच्या आधी जर तुम्ही जर पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा जर या ठिकाणी तुम्ही उचलला असेल तर तुमच्यासाठी ही खास आणि आनंदाची बातमी आहे. शेतकरी बांधवांनो, वीस मे पर्यंत तुमच्या खात्यावरती पंच्याहत्तर टक्के पीक विमा वर्ग होणार असून राज्यातील जवळपास सरसकट शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे, अशी माहिती कृषी विभागातर्फे या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. जर याच्या आधी तुम्हाला जर पंचवीस टक्के पीक विमा भेटला असेल तरच तुम्हाला या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के अग्रिम मिळणार आहे. आणि या ठिकाणी तुम्ही तुमची महत्त्वाचं म्हणजे तुमचं ई पीक पाहणी या ठिकाणी तुम्ही केलेले असणं आवश्यक आहे, तर तुमच्या खात्यावरती पंच्याहत्तर टक्के अग्रिम जमा होणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.